मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील सर्वच मालिका या प्रेक्षकांचे खूपच मनोरंजन करत आहे. पण नुकतंच आता प्रेक्षकांची खूपच आवडती मालिका बंद करण्यात आली आहे. तर नेमके कोणत्या आहे ती मालिका आणि काय आहे संपूर्ण माहिती ते आपण व्हिडिओ पाहणार आहे. शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर तर नेहमी चालतो लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळते. मित्रांनो, सध्या सर्वच वाहिन्यांमध्ये TRPसाठी असलेली चढाओढ आपल्याला पाहायला मिळत आहे. इतर वाहिनीच्या तुलनेत आपल्या वाहिनीचा TRP अधिक ठरण्यासाठी वाहिनी कमी TRPच्या किंवा जुन्या झालेल्या मालिका बंद करत असते. अशीच आता झी मराठी वाहिनीवरील खूप दिवसांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत असलेली मालिका वाहिनी नुकतीच बंद केली आहे. ती मालिका म्हणजे लाखात एक आमचा दादा. या मालिकेतील सर्वच पात्रही प्रेक्षकांना आपल्या घरातील वाटत होती, पण नुकतीच मालिका बंद झाली असल्याने प्रेक्षक वर्ग नाराज झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लाखात एक आमचा दादा ही मालिका कशी वाटत होती आणि मालिकेतील कलाकारांचा अभिनय कसा वाटत होता हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.